कमळ म्हणजे मांगल्याच्या निर्मितीची शक्ती ज्या मातृत्वात अस्तित्वात असते ते म्हणजे हे पद्म. पद्म म्हणजे माता लक्ष्मीचे आसन. साक्षात जिथे माता लक्ष्मीचे आसन असेल तिथे माता लक्ष्मी साक्षात वास करत असते. नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळची वेळ आहे, मस्त असा पोर्च धुवून घेतलेला आहे, दारामध्ये सगळीकडे सडा मारलेला आहे आणि आंघोळ करून आता आलेली आहे किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर पहिल्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चहा ठेवते. आता काय झालेलं आहे, आता सुतक आहे, त्याच्यामुळे आम्हाला देवपूजा पण करायची नाही आणि गॅसची पूजा पण करायची नाही, त्याच्यामुळे बाकीचं सगळंच राहून जातं.
तर सकाळची
वेळ आहे, पूजा वगैरे नाही आहे, म्हटलं सगळं चहा पाणी उरकून घ्यावं. आज तर स्वयंपाक पण नाही आहे, खिचडीच होती, खिचडीसुद्धा ह्यांना करून घेतली आणि पटापट मग चहा वगैरे चहा पाणी केलं. त्यानंतर टाकी भरायची होती, टेरेसला गेले, केस पण सुकवावे म्हटले आणि टाकी पण आपली भरून घ्यावी. वरती पाणी एकदा जोडलं की दोन्ही टाक्या भरून होतात. तर अशी सकाळची कामाची लगबग असते. आपल्याला पूजा जरी नाही तर बाकीची कामं पण भरपूर असतात घरामध्ये. आणि म्हटलं जरा हॉल जरा स्वच्छ करावा, जरा सोफ्याची वगैरे हॉलची क्लिनिंग करावी. तर असं आहे माझं, कुठलं ना कुठलं दिवस मी वायाला कधीच घालवत नाही. माझं कुठली ना कुठली क्लिनिंग वगैरे बाकीचं काही सगळं चालू असतं. आता सूर्यदेवांना मस्त असा नमस्कार केला, कारण सूर्यदेवतांचं दर्शन आपल्या खिडकीतनंच आपल्याला होतं. डायरेक्ट आमच्या खिडकीतनं खिडकी उघडली की डायरेक्ट सूर्य जे आहेत ते बरोबर सूर्यदेवता समोर दिसत आहेत. आता मी पूजा वगैरे करायची असती तर करत असते, पण आता आम्हाला पूजा करायची नाही, पण नमस्कार करून घेतला. देवपूजा नाही तर असं वाटतं की आयुष्यातले आपले दहा दिवस खूप म्हणजे महत्त्वाचे दहा दिवस जे आहेत ते वायाला गेलेले आहेत. पण आता करणार काय, सुतक म्हटल्यानंतर पाळावं लागतं. पण काय होतं, आता दोन तीन दिवसच राहिलेले आहेत सुतकातले, पण मला काही रांगोळी वगैरे दारामध्ये काढल्याशिवाय मला काही दम निघत नाही. त्याच्यामुळे मी रांगोळी वगैरे पाच दिवस झाले की मी रांगोळी वगैरे दारा दारामध्ये काढत असते. तर काय होतं, असे दार पण सुनं घर पण सुनं असं कसं तरी वाटतं. मग मी रांगोळी कलरचे वगैरे रांगोळी टाकून देत असते दारामध्ये. जर गावामध्ये असतं तर ते रांगोळी वगैरे काढता येत नाही, पण सुतकामध्ये देवपूजा तर नसते, कुठलंही आपण धार्मिक कार्य करू शकत नाही, पण दा रांगोळीला काय होते, त्याच्यामुळे मी दारामध्ये रांगोळी काढते, कारण मला दार सुनं झालेलं अजिबात आवडत नाही. सडा रांगोळी मी दारामध्ये करत असते पाच दिवस झाल्याच्या नंतर. तर काय होतं, आपल्याला उंबऱ्याची पूजा वगैरे करायची नाही, उंबऱ्यावरती काहीच करायचं नाही किंवा हळदी कुंकू पण हे करायचं नाही. त्याच्यामुळे मी कुठलंही आपल्याला धार्मिक कार्य करायचं नसतं, पण दारामध्ये दार सुनं दिसू नये, कारण रोजची सवय असते आपल्याला दारामध्ये रांगोळी काढायची. अंगण स्वच्छ आणि साफसुथरं आणि सुंदर दिसलं पाहिजे हे मला पहिल्यापासून आवडतं. त्याच्यामुळे माझं कसं असतं, दारामध्ये रांगोळी ही मला टाकायला आवडते. त्यामुळे आता त्या रांगोळीवरती सुद्धा हळदी कुंकू टाकायचं नाही, त्याच्यामुळे मी कलरफुल रा कलरफुल रांगोळी काढलेली आहे दारामध्ये. आणि आता मार्गशीर्ष महिना आहे, गुरुवार आहे म्हटल्यानंतर म्हटलं गुरुवारी, शुक्रवारी आणि बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये अशा धार्मिक रांगोळी ज्या आहेत त्या आपल्या दारामध्ये अवश्य असल्या पाहिजे. प्रत्येक रांगोळ्यांचं महत्त्व आहे आणि प्रत्येक महिन्यांचं सुद्धा तितकंच महत्त्व आहे, त्याच्यामुळे वेगवेगळ्या रांगोळ्या आपल्या दारामध्ये असल्या पाहिजे. आता बघा मी तुम्हाला जी रांगोळी दाखवलेली आहे ती रांगोळी काढायला इतकी सोपी आहे आणि त्या रांगोळीचं धार्मिक महत्त्व खूप आहे. तर घरातली सगळी कामं वगैरे आटपून घेतली. सकाळीच लवकर दारातलं सगळं स्वच्छ क्लीन केलेलं होतं, म्हणजे जसं की आपलं सडा वगैरे मारून घेतला होता. त्यानंतर सगळी घरातली कामं उरकल्यानंतर मी आता काढत आहे सुंदर अशी रांगोळी. तर बघा तुम्हाला दाखवते मी रांगोळी कशा पद्धतीने काढते. ही रांगोळी नेहमी मी माझ्या दारामध्ये काढत असते आणि सगळ्यांनी पाहिलेली आहे. तर ह्या रांगोळीचं खूप महत्त्व आहे. बघा ही रांगोळी आहे लक्ष्मी पद्म रांगोळी. तर ही रांगोळी अवश्य प्रत्येकाच्या दारामध्ये मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी असली पाहिजे. तर ह्या दा रांगोळीचं खूप असं महत्त्व आहे. ही रांगोळी आहे लक्ष्मी पद्म रांगोळी. तर हे लक्ष्मीचं आसन आहे, त्याच्यामुळे आपल्या दारामध्ये संध्याकाळच्या टायमिंगला, सकाळच्या टायमिंगला तर ही रांगोळी आपल्या दारामध्ये अवश्य असली पाहिजे. आता ही रांगोळी कशी काढायची हे तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवते. जशी मी काढलेली आहे त्याच पद्धतीनं काढू शकता किंवा आणखीन वेगळ्या दोन पद्धतीसुद्धा आहेत ही रांगोळी काढायच्या. ही रांगोळी मी नेहमी छोटी काढत असते, म्हणजे अगदी छोटी म्हणजे नाजूक नाजूक काढत असते. पण ही रांगोळी आज मी मोठी मुद्दाम काढलेली आहे, कारण उंबऱ्यावरती वगैरे काहीच करायचं नाही. त्या म्हटलं म्हटलं अंगणात मोठी अशी रांगोळी काढावी, छान उठून दिसेल म्हणून. कारण गुरुवार आहे, मलासुद्धा सुनसुनं वाटतं, दार असंच ठेवायला चांगलं नाही वाटत. त्याच्यामुळे मी सुंदर अशी मोठी रांगोळी काढली आणि त्याच्यामध्ये कलर भरला आणि हळदी आणि कुंकाचाच कलर भरला, म्हणजे हळदी कुंकू कलर जो असतो लाल आणि पिवळा हा कलर भरला. त्याच्यामुळे ही रांगोळी उठून पण दिसते आणि ह्या रांगोळीमध्ये शक्यतो हेच कलर छान दिसतात, कारण ही रांगोळी जी आहे ती माता लक्ष्मीचं आसन आहे. त्याच्यामुळे बघा हे आपल्या दारामध्ये नेहमी असली पाहिजे. आता दर मार्गशीर्ष महिन्यामध्ये गेल्या वर्षी बघा मी रोज नवीन नवीन वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या ज्या आपल्या लक्ष्मीकारक ज्या रांगोळ्या आहेत, म्हणजे पूर्वीपासूनच्या आलेल्या ज्या रांगोळ्या आहेत त्या रांगोळ्या ज्या आहेत त्या जुन्या ह्या रांगोळ्या मी दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये अख्ख्या महिन्यामध्ये काढत असते. तर जरा ही रांगोळी मी मोठी काढली, मोठ्या प म्हणजे ह्याची आकाराची. ही रांगोळी छोटी पण खूप छान दिसते आणि छोटीसुद्धा मी काढत असते. परवा दिवशीच काढली होती छोटीशी आणि आज जराशी मोठी काढलेली आहे. तर ही खूप रांगोळी सोपी आहे, बघू शकता तुम्ही ज्या पाकळ्या आहेत फक्त त्या पाकळ्या तुम्ही पुढं जे आहेत त्या समोरासमोर फक्त अशा जोडत राहायच्या, बाकी काहीच करायचं नाही. इतकी सोपी रांगोळी आहे आणि ही रांगोळी तुम्ही कितीही मोठी काढू शकता. ह्या पाकळ्या फक्त अशा जोडत राहायच्या, एवढंच काम आहे. आणि आता ही थोडीशी मी पसरट काढलेली आहे, आणखीन तुम्ही ह्याच्यातनं नाजूकसुद्धा काढू शकता. आणि ह्या पाकळ्या फक्त अशा पुढं लांबवत लांबवत जायच्या, जशी जशी ह्या पाकळ्या लांबत जातील तशी तशी ही रांगोळी मोठी होत जाते. इतकी सोपी अशी रांगोळी आहे आणि कोणीही अगदी नवीन शिकणाऱ्यासुद्धा काढू शकतात बघून. अशी ही सुंदर रांगोळी आहे आणि तुम्हीसुद्धा बघा दारामध्ये जरूर ही रांगोळी काढा. आणि पूर्ण मी रांगोळी काढली, अशी मस्त अशी रांगोळी काढली आणि त्यानंतर परत आणखीन एक थोडंसं वाढवली आणि दोन दोन तीन लेअरची रांगोळी झाली ही. ही रांगोळी जेवढी तुम्ही काढाल तेवढी सुंदरच दिसते, जेवढी तुम्ही मोठी काढाल तेवढी छानच दिसते. तर मी दरवेळेस मोठी नाही काढत, छोटीशीच काढते, पण आज मी मोठी काढली आणि बघू शकता तुम्ही ह्या पाकळ्या ज्या आहेत त्या अशा मी पुढच्या पुढे पुढच्या पुढे अशा लांबवत गेलेली आहे. जेवढ्या जेवढ्या पाकळ्या आहेत त्या सगळ्या फक्त जॉईंट करत राहायच्या. इतकी सोपी ही रांगोळी आहे. आता ही रांगोळी टिपक्यांमध्ये सुद्धा काढू शकता बघा तुम्ही, जसे की टिपके असतात ते टिपके जे आहेत ते एकमेकाला जोडत राहायचे फक्त, आणि ही रांगोळी अशी सुद्धा काढू शकतात. आता मी नेहमी छोटी ह्याच्यातनं टिपक्यांची काढत असते. ती रांगोळी काढले की पटकन होते तीसुद्धा आणि हे सुद्धा. तर त्यानंतर पांढरी नको म्हणून मग मी नंतर कलर भरले आणि असे टिपके जे आहेत ते ह्या रांगोळ्यांमध्ये देऊन टाकले. आता अशा खूप साऱ्या रांगोळ्या आहेत माझ्याकडं. कुबेर यंत्र रांगोळी, लक्ष्मी कुबेर रांगोळी, आता ही लक्ष्मी आसन म्हणजे हे लक्ष्मी पद्म असं सुद्धा म्हटलं जातं किंवा आसनसुद्धा म्हटलं जातं, गायत्री पद्मसुद्धा म्हणतात. तर अशा वेगवेगळ्या खूप साऱ्या पद्धतीच्या मी रांगोळी तुम्हाला ह्या महिन्यामध्ये मी आता तुम्हाला रोज दारामध्ये वेगवेगळी रांगोळी काढून दाखवणार आहे आणि त्या रांगोळीचं तुम्हाला धार्मिक महत्त्वसुद्धा सांगणार आहे. कमळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि कमळ हे माता लक्ष्मीचे आसन आहे. कमळ म्हणजे मांगल्याच्या निर्मितीची शक्ती ज्या मातृत्वामध्ये अस्तित्वात असते ते म्हणजे हे पद्म. पद्म म्हणजे माता लक्ष्मीचं आसन, त्याची प्रतीक प्रतीकरूप म्हणजे हे पद्म. हे पद्म जे आहे ते माता लक्ष्मीचं आसन आहे आणि हे वेगळ्या वेगळ्या स्वरूपामध्ये आपण काढतो दारामध्ये. जिथे कमळ असतं तिथे माता लक्ष्मीचा साक्षात वास असतो. म्हणूनच बघा आपल्या देवघरामध्ये, आपल्या दारामध्ये नित्यनियमाने नाही जरी काढणं झालं तरी मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी अशा वारांदिवशी तरी आपल्या दारामध्ये हे पद्मकमळ रांगोळी काढली पाहिजे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास्तव्य करेल. आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास्तव्य करण्यासाठी बघा आपण घराची स्वच्छता ही तितकीच महत्त्वाची आहे. जिथे जिथे धूळ असेल तिथं निगेटिव्हिटी असते. तर म्हणूनच बघा आपल्या घरातील सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या रोजच्या नाही आपल्याला पुसणं होत, पण आठवड्यातनं किमान एकदा तरी त्याच्यावरती हात मारावा. बघा आपलं घर स्वच्छ असेल तर माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये वास करेल. नुसत्याच रांगोळ्या किंवा नुसतंच हे काढून आपल्याला चालणार नाही. दार स्वच्छ पाहिजे, घर स्वच्छ पाहिजे, घराचं अंगण स्वच्छ पाहिजे, किचन स्वच्छ पाहिजे, तेव्हाच तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायम टिकून राहील. तर बघा आता धुळीचे दिवस आहेत, मग नाही म्हटलं तरी सगळीकडे धूळ जी आहे ती सगळी बसतेच. आपल्या वस्तू असतील, आपल्या फर्निचर असेल ह्याच्यावरती. तर आपल्याला रोज तर नाही, रोजच्या रोज तर पुसणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता धुळीचे दिवस आहेत, सगळीकडे धुळी बसलेलीच असते आणि रोज काय प्रत्येकाला जमत नाही, पण किमान आठवड्यातनं एकदा तरी आपण हे जर स्वच्छ केलं तर घरामध्ये नेहमी पॉझिटिव्हिटी राहते बघा. आणि नेहमी घरामध्ये आपल्याला मीठ हळद टाकून आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा तरी आपल्याला फरशीसुद्धा पुसली पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक वाटेल आणि सकारात्मकता राहील. तर बघा हे जे आहे ते सगळं जे आहे ते विनाकारण आहे, हे फक्त समर्थ आल्यावरच वाजवतो किंवा वापरतो. आता मी काढूनच ठेवणार आहे, पण त्या अगोदर म्हणलं स्वच्छ असं त्याला पुसून घ्यावं आणि त्यानंतर हे बॉक्समध्ये सगळं भरून ठेवावं किंवा घर जे आहे ते व्यवस्थित टापटीप होईल आणि सगळीकडे धूळ धूळ बसते, विनाकारण होतं. त्यामुळे मी आता हे सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या सगळ्या ओ स्वच्छ ओल्या कापडानं पुसून घेतलेल्या आहेत. अशा वस्तू जर घरात आपण वापरत नसू किंवा बसूनच असतील तर त्यावर ठेवण्यातसुद्धा काहीच अर्थ नाही, उगाच धुळीला कारण. म्हणून मी आता त्या सगळ्या बॉक्समध्ये भरून ठेवते. ज्यावेळेस तो येईल त्यावेळेस तो परत काढेल, पण जाऊ दे, पण धूळ तर होणार नाही किंवा रिकामा असेल तर आपल्याला सहज फरशी पुसतानासुद्धा कापड मारून घेता येतं. त्यामुळे मी आता हे सगळं भरून ठेवणार आहे आणि सगळी त्याचबरोबर सगळी घराची क्लिनिंगसुद्धा करून घेते. तर काय होतं, सोफा वगैरे सोफ्याच्या खालचं हे सगळं जे आहे ते आठवड्यातून एकदा मी क्लीन करत असते. सोफ्याच्या खाली रोजच्या रोज झाडू तर मारतच असते, पण पूर्ण कानाकोपरा जो आहे तो पूर्ण सोफ्याच्या खालचा सोफा काढेल तेव्हाच क्लीन होतो. तर अशा पद्धतीने मी सगळं जे आहे ते अगोदर सगळं पुसून घेतलं, हे कोरडं करून घेतलं. त्यानंतर म्हटलं बॉक्समध्ये भरून ठेवता येईल. सोफ्याचे कव्हर जरा झटकले आणि त्यानंतर सोफ्याचे कव्हर सगळे व्यवस्थित आहे ते सगळे क्लीन करून सोफ्यावरती परत टाकले, जेणेकरून काय होतं सोफ्यावरती तर आमच्यात कोण बसतच नाही, पण ज्या ज्यावेळेस कोणी बाहेरचं येईल त्यावेळेस बसलेलं असतं, त्यावेळेस काय होतं मग अस्ताव्यस्त होतं. त्यामुळे सोफ्याचं जे आहे ते सगळं व्यवस्थित क्लीन, कापड जे आहे त्याचे कव्हर वगैरे सगळं व्यवस्थित क्लीन करून मी सोफ्यावरती टाकून देणार आहे. आणि आता हे पाणी घेतलेलं आहे बघा मी पुसायला, ह्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकले, हळद टाकले आणि मीठ टाकले, कारण बघा आमच्याकडं सुतक पण पडलेलं होतं, त्यामुळे आता ह्या वस्तू ज्या आहेत त्या वरची वरची साफसफाई म्हणतात ना, तर ती ही अशी असते माझी आणि रोजच्या रोजची वेगळी असते. पण आता हे सुतक फिटणार आहे आपलं म्हटल्यानंतर घरातल्या ह्या सगळ्या साफसफाई केल्या पाहिजे आणि त्यामुळेच मग मी मीठ, हळद आणि हे सगळं पाणी टाकून जे आहे ती साफसफाई केलेली आहे. आणि फक्त आम्ही मोठे कपडे धुतो. आता घर तर स्वच्छ झालेलं आहे ऑलरेडी, किचन सगळं साफ स्वच्छ झालेलं आहे, भांडी वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे. आता फक्त राहिलेले आहेत मोठे कपडे धुवायची, तर तीसुद्धा शेवटच्या दिवशी धुवून टाकायची, जेणेकरून आपलं सुतक पण फिटतं आणि घराची स्वच्छतासुद्धा होते. तर आता हे जे आहे ते फक्त बघा मी आता वरची वरची साफसफाई जी आहे ना ती करून घेते, म्हणजे आपलं सुतक आहे ते फिटन. आणि ही सगळी स्वच्छता करणं का महत्त्वाचं आहे, कारण आता हा म महिना खूप पवित्र आहे. हा मार्गशीर्ष महिना म्हणजे खूप पवित्र असतो आणि ह्या महिन्यामध्ये माता लक्ष्मीचं, दत्त महाराजांची जयंती, खंडोबा नवरात्र असे सगळे जे आहेत ते सणवार मोठमोठाले आहेत. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचं जे आहे ते गुरुवार असतात, त्यामुळे म्हटलं हे सगळं साफ स्वच्छ करावं. आणि तसंही आपलं वरच्या वरची स्वच्छता जी असते ते रोजच्या रोजच्या असतेच, पण ही सुतक फेटतंय, त्याच्यामुळे म्हटलं ही सगळी स्वच्छता करून घ्यावी. आणि एकदा घर स्वच्छ झालं की आपल्याला पूजा वगैरे त्या दिवशी मग ज्या दिवशी देवपूजा करायची असते त्या दिवशी आपल्याला जास्त ताण पडत नाही किंवा एका दिवशी सगळा ताण पडत नाही. तर दोन दिवस अलीकडे मग मी ही सुरुवात करत असते. जसं की नऊ नवव्या दिवशीपासून सुरुवात करायची, म्हणजे नऊ दहा दिवस अकरा दिवस आपल्याला हे सगळे साफसफाई क्लिनिंग होती आणि मग बाराव्या दिवशीपासून आपल्याला पूजा वगैरे करता येते. तर असं असतं बघा, आम्हाला जवळचं जरा सुतक असेल तर असं असतं किंवा लांबचं जरी असलं तरी सुतक फेडण्याची पद्धत अशीच आहे बघा. नऊ दहा आणि अकरा हे तीन दिवस साफसफाई घराची करतात आणि त्यानंतर मग स्वच्छता झाल्यानंतर आपल्याला देवपूजा करायची असते. तर अगोदर सगळ्या सोफ्याच्या खालचं वगैरे सगळं व्यवस्थित करून घेतलं. त्यानंतर मग सोफ्यावर सगळे एकदा झाडू मारला परत एकदा आणि हे सगळे सोफ्याचे कव्हर जे आहेत ते व्यवस्थित लावले. कारण काय होतं, कव्हर झाडून काढायच्या अगोदर जर कव्हर लावले नाही तर सगळ्या सोफ्यावरती धूळ उडते. कव्हरवर उडली तर आपल्याला कव्हर पुसून घेऊ शकतो, झाडून घेऊ शकतो, पण सोफा झाडू सोफा पुसून घेऊ शकत नाही, आपण झटकू शकतो फक्त. म्हणून मग आधी सोफ्याचे कव्हर टाकून घेतले म्हटलं, त्यानंतर एकदा सगळ्या घरामध्ये झाडू मारावा आणि पुन्हा फरशी पुसावी. तर आता सध्या असं माझं चाललेलं आहे. हे जर हे सगळं रुटीन जे आहे ते मी तुम्हाला आज शेअर केलेलं आहे की मी सुतक कशा पद्धतीनं जे आहे ते आमच्याकडं सुतक फेडलं जातं, की घरातली सगळी क्लिनिंग कशी करतात. आता दस दसऱ्यासारखी नसते, पण अशी क्लिनिंग जी आहे ती करतच असते मी सुतक पडल्यानंतर. कारण काय होतं, आपल्या घरी आपल्या परडी आहे देवीची, आईसाहेबांचं साक्षात आईसाहेब आहेत, त्याच्यामुळे ही सगळी स्वच्छता जी आहे ते आपल्याला करावी लागते घराची. सुतकाचं वगैरे देवाला आपल्या काही चालत नाही, परडीत पण चालत नाही. त्यामुळे घरातली पीठं पीठंसुद्धा बघा, आपल्या घरामध्ये पीठ मीठ जे सुद्धा आहे ना ते सुद्धा बदलतात देवघरामधलं. जर आपण देवघराकडे गेलो नाही नऊ दहा दिवस तर त्यातलं हळदी कुंकूसुद्धा बदललं जातं बघा. अशा पद्धतीनं जी आहे ती सगळी क्लिनिंग अशी देवघराची सुद्धा आणि घराची सुद्धा केली जाते. आता देवघराची ज्या दिवशी मी क्लिनिंग करेल त्या दिवशी बघा स्वच्छ असं घर पूर्ण क्लीन तर असतंच, पण सर्वात अगोदर फरशा वगैरे पुसून घेणार आणि त्यानंतरच मग मी देवघराकडे जाणार त्या दिवशीसुद्धा बघा, ज्या दिवशी देवपूजा करायची आहे. देवांनासुद्धा स्वच्छ अशी घासून पुसूनच आंघोळ घालायची त्या दिवशी, कारण दहा अकरा दिवस बारा दिवस आपल्याला देवपूजा करायला मिळालेली नाही, त्यामुळे देवपूजासुद्धा पूर्ण डीप क्लीन करूनच करणार आहे. तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओ मी व्यवस्थित असा पूर्ण मी देवपूजा कशी करते ही डीप क्लिनिंगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्या दिवशी मात्र मी उंबऱ्याला हळदीचं लेपन करणार आहे, कारण बघा जसं सुतक पडलेलं आहे तसं मला सारखं घरामध्ये निगेटिव्हिटी जाणवते, म्हणजे नसते तर पण आपण देवपूजा नसल्यामुळे आपल्याला सतत निगेटिव्ह वाटत असतं, त्याच्यामुळे हळदीचं लेपन करणार आहे. तो सुद्धा मी व्हिडिओ तुमच्याशी नक्की शेअर करेन. त्या दिवशीची देवपूजा, हळदीचं लेपन आणि पूर्ण सगळं असं माझं व्यवस्थित असणार आहे. तर चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.